मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाबाबत एक मोठी माहिती समोर आली आहे. येत्या बावीस जुलै रोजी वाल्मिक कराडसह इतर आरोपींची प्रॉपर्टी जप्त बाबतचा अर्जावर आज युक्तिवाद झाला. आजच्या सुनावणीला विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम देखील उपस्थित होते. यावेळी वाल्मिक कराडला दोषमुक्त करण्याच्या अर्जावर तसंच प्रॉपर्टी सील करण्याच्या अर्जावर देखील न्यायालय येत्या बावीस जुलै रोजी निर्णय देणार असल्याची माहिती उज्ज्वल निकम यांनी दिली आहे. तसंच वाल्मिक कराडला बीडमधून नाशिकच्या तुरुंगात कधी हलवणार असा प्रश्न उपस्थित केला होता. या संदर्भात सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी माहिती देत सांगितलं की वाल्मिक कराडला नाशिक कारागृहात हलवण्याचा निर्णय तुरुंग प्रशासनाचा आहे. न्यायालय न्यायालयात असताना असला कुठल्याही प्रकारचा अर्ज आलेला नाही. सध्या वाल्मिक कराड हा बीड जिल्ह्याच्या कारागृहामध्ये आहे अशी माहिती देखील त्यांनी यावेळी दिली.